दरवर्षीप्रमाणे भारतीय जनता पार्टी कणकवली शहर पुरस्कृत समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित दिवाळी बाजार आपण भरवत आहोत. गेली अनेक वर्ष कणकवली नगरपंचायत भारतीय जनता पार्टी प्रामुख्याने niteshrane साहेब, मंत्री साहेब यांच्या ताब्यात मिळा दिल्यानंतर जनतेने या महोत्सवाचे आणि अशा बऱ्यापैकी कणकवली शहरामध्ये आपण इव्हेंट साज साजरे करतो. तर दिवाळी बाजारची रूपरेषा अशी आहे की प्रामुख्याने आपण दिवाळी बाजार हा अशासाठी भरवतो की कणकवली शहरामध्ये बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला आपला रोजगार निर्मिती करतात आणि या महिलांना कुठेतरी योग्य व्यासपीठ दिलं पाहिजे या उद्देशाने आपण हा दिवाळी बाजार भरवतो. त्यात प्रामुख्याने बऱ्याच बचत गट आहेत कणकवली शहरामध्ये जे दिवाळीचे जो फराळ आपला दिवाळीला प्रामुख्याने आपण करतो ते फराळ त्यांना या दिवाळी बाजारमध्ये आपला स्टॉल लावून त्याची विक्री करता येईल. त्यानंतर आपण दरवर्षीप्रमाणे कणकवली तालुक्यातले कुंभार समाजातील लोकांसाठी जे त्यांच्या हाताने तयार केलेली जी काही भांडी आहेत, पणत्या असतील, मडकी असतील, वॉटर बॅग असेल किंवा पाण्याचे टँक असेल, अशा वेगवेगळ्या मातीच्या वस्तू ते तयार करतात. तर त्यांना एक योग्य व्यासपीठ आपण देतोय. त्यांचे या बाजार बाजारामध्ये त्यांना दहा स्टॉल राखीव त्यांना ठेवलेले आहेत आणि आपल्या कणकवली शहरातील महिलांच्या बचत गटांसाठी तीस स्टॉल असे एकूण चाळीस स्टॉल या दिवाळी बाजारामध्ये असतील. त्यामध्ये स्वतःच्या हाताने तयार केलेला महिलांनी कंदील असेल, दुकानातला आणून विक्रीसाठी आम्ही तो विक्रीसाठी ठेवता येणार नाही अशी आमची अट आहे. स्वतः हाताने तयार केलेल्या वस्तू असतील ज्या दरवर्षी आपण महिलांना त्याच्या नियम अटी काही आपण जे मंडळातर्फे आपण सांगतो. तर अशा प्रकारे तीस अधिक दहा चाळीस स्टॉल असतील. त्यामध्ये त्या सर्वांना लागणारी टेबल, खुर्च्या, लाईट ही सर्व व्यवस्था मोफत दिली जाणार आहे.
आणि हे हा प दिवाळी महोत्सव पेट्रोल पंप, आपला पेट्रोल पंपच्या समोर म्हणजे रिक्षावाल्यांचा गणपती बसतो, ऑटो रिक्षावाल्यांचा गणपती बसतो, तिथे ही जागा आपण दरवर्षी जी जागा असते तिथे हा महोत्सव साजरा केला जाईल. ह्या महोत्सवाचं तारीख अशी असेल, पंधरा ऑक्टोबरला महोत्सव संध्याकाळी पाच वाजता या महोत्सवाचं उद्घाटन होईल. माननीय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या हस्ते या महोत्सवाचं किंवा या उत्सवाचं उद्घाटन सायंकाळी पाच वाजता पंधरा तारीखला होईल आणि हा बाजार एकोणीस तारीखपर्यंत चालू राहील, कारण वीस तारीखला दिवाळी आहे, त्याच्यामुळे पंधरा ते एकोणीस असा या बाजाराचा कालावधी असेल आणि सायंकाळी पाच वाजता मंत्री साहेबांच्या हस्ते उद्घाटन होईल. त्यामध्ये सर्व व्यवस्था आपण भारतीय जनता पार्टी कणकवली शहर आणि समीर नलावडे मित्रमंडळ यांच्या वतीने आपण सर्व व्यवस्था या स्टॉल धारकांना मोफत देण्यात येईल. या बाजारसाठी आपले नाव नोंदणी शहर भाजपचे अध्यक्ष सुरेंद्र उर्फ अण्णा गोदे यांच्याकडे नोंदणी करायची आहे. एकच आपण तिथे ठेवलेल्या अण्णा गोदेना, कारण त्यांची दरवर्षी गडबड होते, त्याच्यामुळे अण्णा गोदेंचा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस अडतीस एकोणीस झिरो झिरो, चौऱ्याण्णव बावीस अडतीस एकोणीस झिरो झिरो. आणि दुसरा नंबर सांग, ब्याऐंशी झिरो आठ
ब्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशी.
ब्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशी असे दोन नंबर अण्णा कोदेंचे आहेत. तर त्यांच्याकडे लवकरात लवकर बुकिंग करा, कारण तीसच स्टॉल उपलब्ध आहेत.